या भागावर इथे व्यवसाय किंवा मच्छी विकण्याचा व्यवसाय, अन्य कुठलाही व्यवसाय फक्त हिंदूंनाच करण्याची मुभा आहे.
जय श्रीराम.
परत अशा पद्धतीचे प्रकार आम्ही काय इथे सहन करणार नाही. ही धमकी देऊन मी इथून जातोय. विनंती, आव्हान नाही, धमकी देऊन जातोय. कारण का परत असे काय प्रकार घडले तर आम्ही काय पोलिसांना विनंती करणार नाही. मग ऍक्शन टू रिॲक्शन असणार आणि मग समुद्राच्या मार्गाने तुम्हाला तुमच्या पाकिस्तानमधल्या अब्बांकडे आम्ही पाठवून देऊ, याची पूर्ण तयारी आमच्या लोकांची आहे. म्हणून ही जी काय वळवळ आणि दादागिरी या बांगलादेशी आणि रोहिंग्यांची जी काय इथे चालवली आहे, त्यांनी वेळेत बंद करावी. यापुढे या भागामध्ये मला कुठलाही बांगलादेशी आणि रोहिंग्या दिसला तर तो दोन पायावर आपल्या मशिदीमध्ये जाणार नाही, एवढी काळजी मी या निमित्ताने घेणार. यापुढे लक्षात ठेवा. व्हिडिओ ज्याला दाखवायचा तो दाखवा. आणि म्हणून ह्या जे आमच्या केंद्र सरकारने घेतलेली भूमिका, राज्य सरकारमध्ये आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली भूमिका की ह्या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आम्हाला एक पण बांगलादेशी आणि रोहिंग्या नावाची घाण इथे आम्हाला नको आहे. हे हिरवे सापांना दूध पाजून आपला कधीच भलं होणार नाही, हे काही आपल्या लोकांनी समजून घ्यावं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काय सांगितलेलं? ते हिंदूंना हिंदूंची भीती नाही, ना हिंदूंना मुसलमानांची भीती नाही, हिंदूंना हिंदूंचीच भीती आहे, हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्याला सांगितलेलं. आणि म्हणून इथे काही लोक जे फक्त आपल्या खिसे भरण्यासाठी या हिरव्या सापांना जे काय दूध पाजतायत ना, मी आपल्याला सांगेन की त्यांची नावं जरा आमच्याकडे द्या. त्या बांगलादेशी लांड्यांना तर ठीक करूच, पण त्या अगोदर आमचे काही जे वळवळत आहेत ना, त्यांना पण काय नीट करण्याचे कार्यक्रम आम्हाला करायला लागतील. म्हणून या भाऊच्या धक्क्यावर, या भागावर इथे व्यवसाय किंवा मच्छी विकण्याचा व्यवसाय, अन्य कुठलाही व्यवसाय फक्त हिंदूंनाच करण्याची मुभा आहे.
जय श्रीराम.
कुठलाही बांगलादेशी आणि रोहिंग्या इथे त्यांना करण्याची परवानगी नाही, म्हणून उगाचची मस्ती करायची नाही. आणि म्हणून जाता जाता परत एकदा धमकी देऊन जातोय की कोणीही इथे आमच्या कोणाही माता भगिनींवर एक छोटस नख पण लावलं ना, तर दोन हात आणि दोन पाय परत शुक्रवारच्या वेळी सिलेंडरवरती येणार नाही, एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. म्हणून जेवढा बोलायचं तेवढं समजून घ्या.